वाघाच्या हल्ल्याच्या घटना गेल्या काही दिवसांपासून वाढल्या आहेत. या हल्ल्यात हिरालाल जामुनकर यांचा मृत्यू झाल्याची घटना अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी घडली आहे. मानवावर हल्ला करणाऱ्या वाघाचा बंदोबस्त वनविभागाने करण्याची गरज आहे. अकोट तालुक्यामध्ये येत असलेल्या सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी गाव अमोन मौजे कासोद शिवपूर परिसरात वाघाने हल्ला केला. या पुनर्वसन गावातील हिरालाल सोमा जामुनकर वय पंचावन्न हे शेत शिवारमध्ये लाकडे आणण्यासाठी गेले असता त्यांच्यावर वाघाने हल्ला केला. हिरवडीमध्ये दबून बसलेल्या वाघाने अचानक हल्ला केल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान पालधारी परिसरात घडली असून यावेळी शेत शिवारामध्ये त्यांच्यासोबत आठ महिला व एक इसम जामुनकर हे सोबतीला होते. यावेळी महिलांनी त्यांचा जीव मोठ्या शर्तीने वाचविला. हिरालाल त्यांना तात्काळ अकोट येथील ग्रामीण रुग्णालयात येथे आणले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. या घटनेमुळे सर्व आदिवासी भाग हादरला असून आदिवासी गावामध्ये सर्वच महिला व पुरुष वाघाच्या दहशतीच्या खाली जगत आहेत. वाघाच्या दुर्दैवी हल्ल्यामध्ये जामुनकर यांच्या मृत्यूने सर्व आदिवासी भागात शोकाकुळ वातावरण तयार झाले आहे. गावामधील आदिवासींनी या कुटुंबाला मदतीची मागणी केली आहे. बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या गोधनाची भरपाई अद्याप मिळाली नसल्याची ओरड आदिवासींची आहे. हिरालाल हे भूमिहीन असून त्यांच्या परिवाराला तात्काळ मदत देण्याची मागणी पुढे येत आहे.
वो मेरा पति जंगल गया तो जंगल में जे, जे, शेर ने जान लिए उनकी. तो मैं अकोले से आया, मेरे को निरूप मिला तो गांव में आया. तो हम काम धंधा वाले तो गए तो हम, हम भी मजदूरी वाले क्या करेगा, मेरा सहारा है ही नहीं अभी कुछ. सरकार मदद करो हमारा.
नाम दीपा अशोक कासदेकर. हम कल जंगल में गए थे, पाल पालधारी में, वहाँ लकड़ी करने गए थे हम. ये बड़े लोग हमेशा जाते, हम मैं कभी गए नहीं. तो शेर ने हमला कर दिया वो हीरालाल जामुनकर के ऊपर. वो सामने था, हम उनके पीछे थे. डायरेक्ट गला ही पकड़ लिया उसका नाम, फिर गट्टा फेंक के भाग गए हम, हमारा जान बचाकर.
गैस ख़त्म हो गया, उसके बाद में हम लकड़ी जलाने के नहीं थे, रोटी बनाने के लिए. पंद्रह दिन बारिश हो गया, फिर हम लकड़ी करने को गया. हम हीरालाल को साथ में लेके गया.
कितने लोग थे आप?
हम नौ लोग थे. नौ.
औरत कितनी थी?
औरत आठ, आदमी एक ही.
कितने बजे गए थे?
ग्यारह बजे.
ग्यारह बजे.
हाँ.
कहाँ पे गए थे?
पलधरी.
पलधरी.
हाँ.
वहाँ पे रोज जाते क्या आप?
हम वहाँ हमेशा के जाते थे लकड़ी को.
लकड़ी चुनने. इसके पहले ऐसा हुआ था क्या?
अब नहीं, ऐसा कुछ नहीं हुआ.
पहली बार हुआ?
ये पहली बार हुआ है.
और शेर शेर देखा ना आपने?
शेर को देखा,
उसने डायरेक्ट
डायरेक्ट हमला किया उसके ऊपर, तो हमने उसके हीरा लाल के ऊपर.
उसके ऊपर हमला किया? लड़के पर हमला किया?
हाँ.
हीरालाल को फिर छोड़ के आप लोग चले आए?
हमने लकड़ी पटक के हम उसको छोड़ के आ गए.
आप डर के सब आठवें लोग चले आए?
हाँ, फिर लेडीज क्या कर सकते हैं?
कल असा घटना घडलेला आहे, तिच्यामधून हा, हे लक्षात आले की हे परमिला अ, कासदेकर परमिला कासदेकर यांनी म्हणजे हे निरोप दिलेला आहे की ते आपल्या ते हे अ, इंधनकरिता फलदरी या जंगलात गेले असताना हिरलाल सोमा जामुनकर या माणसाला हे डायरेक्ट म्हणजे वाघानं हे हल्ला केलेला आहे आणि जागी ठार मारलेला आहे तिथं. आणि हे घटना आधी आजचे कालचेच नाही आहे, हे आधी दोन ते दीड वर्षापासून हे चालूच आहे. आणि कोण्या जनावरांना कोण्या अं, गाई चारायला गेले की तिथं हे अं, ठरणार आहे. आतापर्यंत आतापर्यंत हे लई बरेचसे हे जनावर खाल्लेलं आहे. एक ते दीड वर्षापासून हे घटना चालूच आहे आणि याच्यावर हे फॉरेस्ट वन विभागाने काही ॲक्शन घेतलेले नाही आहे. आतापर्यंत हे वन विभागाकडून कोणाच अं, माणसाला हे यायचे म्हणजे मोबदला मिळालेला नाही.